दोन पायांचे प्राणी म्हणजेच आपल्यासारखे मनुष्य. शेतकरी काही इतका दिलदार असतो की एक दोन झाडं जर खाल्ले तर तो काहीच म्हणत नाही, तो उलट समोरच्याला तोडून देईल हाताने, म्हणेल की घरी जाऊन काय खातो बाबा, शेतात बसून खा. पण अक्षरशः आपण शेतात नसले त्यावेळी लोक खूप धुमाकूळ करतात. डुकरं इतका त्रास देतात पण लोक खूप त्रास देतात. तर बघा अशा प्रकारे आहे आपली हरभऱ्याची क्वालिटी. आणि म्हणून या शेती करायला मला इतका आनंद वाटतो की जे आपलं स्वप्न होतं आजपर्यंत कधीच शेतीने के-, केलेली गाईज, कधीच शेतीने कधी वाटलं पण सुद्धा नव्हतं. श्रीराम, जय महाराष्ट्र, जय खानदेश मंडळी, पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर माझं नाव darshan chaudhari. तर भरपूर जण ओळखत असतात आणि काही जण ओळखत नसणार, कारण की खूप दिवसानंतर आपला आ-, आजचा हा ब्लॉग व्हिडिओ येतोय. त्यामुळे म्हटलं एकदा माझं नाव परत सांगून द्यावं जर विसरून वगैरे गेले असतील तर. तर आपलं ठरल्याप्रमाणे आपण, अ, पंधरा पंधरा दिवसाआड व्हिडिओ बनवणार होतो आपल्या शेताचा, की ज्या प्रकारे आपण हरभरा आणि गहू लावलाय त्याबद्दल म्हटलं पंधरा पंधरा दिवसाआड मी तुम्हाला दाखवेल कसं पीक पिकलेलं आहे, किती वाढ झाली, काय झालं. पण, अ, तुमचा काही रिस्पॉन्स भेटला नाही त्यामुळे आणि काही कामं वगैरे असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे आपलं स्वामी फूड्स, केडी वेफर्स जळगाव खानदेशातले प्रसिद्ध, तर त्याबद्दलच थोडं जास्त प्रमाणात चाललेलं आहे, त्यामुळे जमतच नाही बिलकुल कामाचं. तर आलो तर शेतामध्ये तर थोडाफार वेळ मिळतो, म्हणून त्यामुळे काही आपला ब्लॉग व्हिडिओ बनायला जमलंच नाही. तर म्हटलं आज बनवून घेऊयात, फ्री आहेत तर. आज म्हणजे तरी फ्री नाही आहे, आज तरी आहे, पण सध्या आज बंद आहे आपलं काम. तर, अ, बघू शकता तुम्ही हा आपला हरभऱ्याचा प्लॉट. तर, अ, ज्या टायमाला लागवड केली त्यानंतर आपण अजून काही व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये खूप लहान लहानसा असा आपला हरभऱ्याचा प्लॉट होता. आपण बघू शकता तुम्ही आता चांगल्यापैकी अशी वाढ झालेली आहे. आणि हो, खूप सारं नुकसान सुद्धा होत आहे. ते कसं तर, अ, बघू शकता तुम्ही, हा असा आपला हरभरा होता अशा प्रकारे, आणि त्याची कंडिशन बघा तुम्ही. याचे घाटे अक्षरशः डुकरांनी खाऊन घेतलेले आहेत, जंगली डुकरांनी. आपल्या कॉलनीतले जे येतात ते नाही बरं का, जंगली डुकरं आहे. तर ते डुकरं शेतांमध्ये घुसताय रात्रीच्या, रात्रीच्या वेळी आणि खूप सारं असं नुकसान करताय. नीलगाय तसेच डुकरं, त्यानंतर ते ब्लॅक कलरचे ते केस सोडते ती लोदडी काय काहीतरी म्हणतात त्याला, मला सुद्धा त्याचं नाव माहित नाही, पण ते तर अशा प्रकारे येत आहेत, नुकसान करताय. तर खूप जणांना असं वाटतं शेती सोपी असते, पण शेती सोपी नसते. अगोदर मला पण वाटत होतं की काय असते म्हटलं शेतामध्ये, काय झाडं लावले उगून जाता, सोपी शेती, पण नाही, शेती सोपी नसते. तर खूप सारं म्हणजे आता आम्ही तर इतकं बघू शकतो तुम्ही, चार एकरमध्ये आपण हा हरभऱ्याचा प्लॉट लावलेला आहे, तिकडे गहू लावलेला आहे. गव्हाला काहीच त्रास नाही, फक्त पाणी भरायचा त्रास असतो त्याला. गव्हाला फक्त पाणी भरण्यासाठी जीवावर येते. बाकी आपण हरभरा सुद्धा पाण्यावर असतो, ओपन पाण्यावर, पण आपण याला ठिबकवरती केलं होतं म्हणून याला जास्त काही त्रास झाला नाही आपल्याला. पण अशा प्रकारे आता आपल्याला त्रास बघायला मिळतोय. बघू शकतो तुम्ही तिकडं नीलगायने खाल्लेलं आहे. आणि याच्यामध्ये जे काही मका होता लावलेला, जे की आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं दाखवलेलं आहे. तर आपण मका लावला होता की आपल्या घरी एक गाय आहे, सो म्हटलं उन्हाळ्यामध्ये चारा नसतो, तर त्यामुळे म्हटलं हिरवा चारा म्हणून हा जो मका आहे तो कामी येईल म्हटलं. पण मक्याला सुद्धा ते सोडत नाहीये. मक्याला सुद्धा बघा कशा प्रकारे फेकून दिलेला आहे बघा इथं.
तर सेम पूर्ण शेतातली हीच कंडिशन आहे. अशा प्रकारे हरभरा खाल्ला जातोय. आणि जंगली डुकरच नाही तर दोन पायांचे प्राणी सुद्धा खूप खतरनाक असतात. दोन पायांचे प्राणी कोण, तर जे शेतकरी आहेत त्यांना माहिती असेल. दोन पायांचे प्राणी म्हणजेच आपल्यासारखे मनुष्य. शेतकरी काही जितका दिलदार असतो की एक दोन झाडं जर खाल्ले तर तो काहीच म्हणत नाही, तो उलट समोरच्याला तोडून देईल हाताने, म्हणेल की घरी जाऊन काय खातो बाबा, शेतात बसून खा. पण अक्षरशः आपण शेतात नसले त्यावेळी लोक खूप धुमाकूळ करतात. डुकरं इतका त्रास देतात पण लोक खूप त्रास देतात. ते कसं, तर एक दोन झाडं नाही तर अवतीभोवतीचे जे गावांचे लोक आहेत ते अक्षरशः डायरेक्ट आपली जी युरियाची पिशवी असते, हरभऱ्याचे झाडं तोडून तोडून पिशवीत भरतात आणि ते घेऊन जातात. आणि आपण इथं एक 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 झाड वाचवण्याचा प्रयत्न करतो, एक झाड वाचेल त्यापासून काहीतरी मिळेल, पण नाही. शेतकरी आपला मालाचा ज्या प्रकारे विचार करतो त्या प्रकारे लोक नाही करत. लोकचे अशी मेंटॅलिटी झालेली आहे, शेतकरी उद्या कंगाल होण्यापेक्षा आज का न हो. तर अशा प्रकारे लोकांचा आता विचार चाललेले आहेत. पण लोक असा विचार करत नाही की आज शेतकऱ्याने या एवढं पीक घेण्यासाठी किती मेहनत केली आहे आणि किती नाही. तर म्हणजे तोडून घेऊन जाता. म्हणजे काही विषय असा असतो की आपण खाल्लं, घरच्यांनी खाल्लं त्यात खुश नाही, पोट भरून खायला पाहिजे फुकटाचं. आणि तसंच घर पण नाही तर शेजारच्याला पण देतात, नातेवाईकाला पण देतात, आणि देतात तर देतात, त्यांना सांगतात सुद्धा की इथं इथं शेत आहे आणि तू पण ये तोडून सण, तू पण घेऊन ये, अशा प्रकारे. पण काय आता शेतकऱ्याला राजा म्हटलेलं आहे, ते काय असंच राजाचं पद दिलं गेलेलं नाही शेतकऱ्याला. तर अशा प्रकारे हरभरा झालेला आहे. अजून हा काही काही ठिकाणी हिरवा आहे, काही ठिकाणी सुकला आहे. अजून काही आठ दहा दिवसांमध्ये हा पूर्ण सुकून जाणार. जोपर्यंत ओला आहे तोपर्यंत दोन पायांचे पाणी याला खूप त्रास देणार आहे. बाकी एकदाचा कोरडा झाला की त्यानंतर काही जास्त त्रास नाहीये, जस्ट फक्त त्रास असेल तो तर डुकरांचा आणि काही जंगली प्राण्यांचा. पण आता आठ दहा दिवसानंतर होळी आहे आणि म्हणजे होळी झाली की होळी झाल्यानंतर हा आपला कापायला हरभरा येऊन जाणार. त्यानंतर ही केळी आहे बघा, केळीला सुद्धा खूप छान छान प्रकारे आता असे घड लागलेले आहेत. मागे चवळी वगैरे लावलेली आहे. चला मी घेऊन चलतो तुम्हाला चवळीला, चवळीकडे सुद्धा. तुम्हाला हरभरा दाखवायचा राहिला की आपला हरभरा कशा प्रकारे. तर ये रे भो, ये रे भो, मी खालचे जे घाटे पडलेले होते त्या घाट्यांना फोडून फोडून हरभरा जमा केला एका साईडचा, की एक आपल्याला बघायला मिळेल की कोण कशा प्रकारची आपली हरभऱ्याची क्वालिटी आहे. तर बघा अशा प्रकारे आहे आपली हरभऱ्याची क्वालिटी.
या अगोदर कधीच आपण शेती केली नव्हती आणि या वर्षीच अशी शेती केली होती. आम्हाला श शेतीचा श माहीत नव्हता काही, शेतीचा श पण केलं. म्हटलं चला अनुभव घेऊन बघूयात, कारण आम्ही असे पण लोकांना करायला देऊन देत होतो शेती. आणि असं नाही की आमच्या आजोबांपासूनची शेती आहे. तर ह्या मागे अशा प्रकारचा विषय आहे की आमचं म्हणजे मला झाडं लावण्याचा खूप आनंद होता, म्हणजे खूप मला आवड होती झाडं लावायचे. तर झाडं काळ्या मातीत चांगले जगतात आणि आमच्या रिलेटिव्समध्ये होतीच एक एका जणाकडे शेती आणि त्यांच्याकडे म्हणजे म्हणजे आहे शेती, पण जे जवळचे होते त्यांच्याकडे शेती होती. सो त्यांना मी मागायला गेलो होतो माती, म्हटलं काळ्या मातीत झाडं छान जगतात गुलाबाचे वगैरे, तर म्हटलं चला झाडं वगैरे लावू. तर त्यांच्याकडे मी घ्यायला गेलो माती, की म्हटलं मला माती पाहिजे झाडं वगैरे लावण्यासाठी. तर अक्षरशः विषय असा झाला की त्यांनी मला म्हटलं की तुझ्या वडिलांना सांग शेती घ्यायला, आपल्या माझ्या शेतातली माती तुला भेटणार नाही. ते ते तिथं बोर्ड दाखवून तिथं घर बांधकामाचं खणकाम चालू आहे, तिकडनं माती उचल. खूप मनाला लागलं. घरी गेलो, वडिलांना सांगितलं, म्हटलं पप्पा असा असा विषय झाला आणि मला असे असे म्हटले जे तुम्हाला मी सांगितलंच. तर त्यावरतून म्हणजे वडिलांना कुठंतरी लागलं मनाला, पण वडिलांनी तात्पुरता मला एक मला एक दिलासा दिला, जाऊ दे बेटा, जाऊ दे, काही एवढं मनाला नाही लावायचं असं तसं सोडलं. मला असं एका ठिकाणी वाटलं की यार म्हटलं वडिलांना काहीच वाईट वाटलं नाही, पण तो विषय कुठेतरी वडिलांच्या मनाला सुद्धा लागला होता. आणि अचानक एक असा व्यवहार आला की त्यामध्ये वडिलांनी डायरेक्ट सरप्राईजली ही शेती घेतलेली आहे. आणि म्हणून या शेती करायला मला इतका आनंद वाटतो की जे आपलं स्वप्न होतं आजपर्यंत कधीच शेती नाही केलेली गाईज, कधीच शेती नाही, कधी वाटलं पण सुद्धा नव्हतं की आपण कधी शेती करू. पण अशी एक सिच्युएशन होती की मला दाखवून द्यायचं होतं लोकांना की आमच्याकडे पण शेती आहे, पण काय अशी असेल, पण वडिलांना कुठे शब्द लागला आणि वडिलांनी डायरेक्टली अशा प्रकारचा व्यवहार केला आणि आपल्याकडे शेती आली. म्हणून या शेतात आलो तर एक अभिमान वाटतो की माझ्या वडिलांनी खूप केलेलं आहे. म्हणजे आजोबांपासूनचं म्हणजे शेती घेतलेली असते लोकांची, पण माझ्या वडिलांनी आजकाल कोणी शेती नाही करून घेऊ शकत गाईस, पण वडिलांनी खूप कष्ट वगैरे करून सण एक एक रुपया जमा केलेला शेतात घातला. आणि ज्यावेळी शेती घेतली त्यावेळी वडिलांनी मला सांगितलं की बेटा तू ज्यावेळी जे शब्द म्हटला होता त्याच पूर्ण झालेले आहेत, आज आपल्याकडे सुद्धा शेती आहे. म्हणून या शेतात आलं तर गाईज एक असं नाही वाटत की आपण शेती करतोय आणि काय असं काम करतोय आपण, सो वाईट वाटासारखं एक असा अभिमान वाटतो. आणि शेतामध्ये काम करायला लागलं की खूप असा आनंद वाटतो. आणि काही आपण मातीत आलेलो आहे आणि मातीतच आपलं सर्व काही आहे. पण आजकाल सिच्युएशन अशी झालेली आहे की लोक वेगळ्या दिशेने चाललेले आहेत, पण खरा आनंद म्हणजे शेतीतच आहे. तर शेती जर तुम्ही करते ना तर खूप असा आनंद होतो, जेवण चांगलं जाते, झोप चांगली येते, जो नातेवाईकांचा घराचा जो काही स्ट्रेस वगैरे असतो तो नाहीसा होतो. बाकी तुम्ही बघू शकता ही आपली चवळी आहे, अशा प्रकारे आपण इथं चवळी लावली आहे. तिच्यामध्ये भेंडी, तिकडं परत गवार आणि तिच्या बाजूला परत अजून चवळी. तर हा आपला उन्हाळी भाजीपाला, तर हा ठिबकवरती घेतला आहे आपण. अशा प्रकारे चवळी झालेली आहे आणि चवळीला शेंगासुद्धा लागलेल्या आहेत. तुम्हाला दाखवायचं म्हटलं तर आत्ताच कुठे बघितलं मी हो. तर बघा तुम्ही या शेंगा लागलेल्या आहेत चवळीला. आणि आजकालची काही पिढी म्हणजे ज्यांना शेती करायची आहे पण घरची शेती करू देताना, आणि ज्यांच्याकडे वाट त्यांना वाटते की आपण शेती करायला पाहिजे पण मला काही अनुभव नाही, तर त्यांनी यूट्यूबला व्हिडिओ बघा. आजकाल यूट्यूबवरती खूप सारे शिकायसारखं आहे. आम्ही पण काही याला त्याला याच्या अगोदर मी सांगतो तुम्हाला की आपल्या याच्या अगोदर मी कधी शेती केली नव्हती, पण फर्स्ट टाईम आम्ही शेती केलेली आहे. याच्या अगोदर आम्ही कापूस घेतला. कापसाचं तर एकरीला पाच सहा क्विंटलचीच कपाशी झालेली आहे. यावर्षी खूप सारं म्हणजे कापसामध्ये नुकसान झालेलं आहे. आम्ही पहिल्यांदा घेतलं तरी आम्हाला छान असा एव्हरेज भेटलेला आहे. पण बाकी खूप सारे शेतकरी असे असताना सुद्धा की त्यांना दोन दोन तीन तीन क्विंटललाच कपाशी झालेली आहे. सो बघा तुम्ही किती भारी अशी चवळी झालेली आहे. ज्या टायमाला आपण ही चवळी लावली त्या टायमाला खूप म्हणजे अशी थंडी असल्यामुळे अशी जमा झालेली होती चवळी. पण आता बघा ऊन वगैरे पडत असल्यामुळे पाणी योग्य प्रकारे भेटल्यामुळे छान अशी आहे चवळी. आता हरभरा झाल्यानंतर आपल्याला पावसाळ्यामध्ये तूर घ्यायची आहे. आता तूरचा सुद्धा आपण अभ्यास करू, कारण की गाईज आपल्याला प्लॅनिंग आहे की केळी लावण्याची. बागायतदार जमिनीची खासियतच आपल्याकडच्या जमिनींची ही आहे की इथं आपण योग्य प्रकारे अशी बागायत घेऊ शकतो. त्याची रास सुद्धा चांगली पडते म्हणजे एव्हरेज, आणि पाणी खूप आहे, पाणी खूप आहे डायरेक्ट. आता उन्हाळा चालू असताना सुद्धा भरपूर जणांच्या बोरी आटवल्या, पाणी कमी झालं, पण आपल्याकडे काहीही प्रॉब्लेम नाही. तर अशा प्रकारची आपली जमीन आहे आणि जमीन वगैरेचं काही नसते, देणारा देव असतो. सर्व काही देवाची कृपा असते तर सर्व योग्य प्रकारे होते. तर आता बघून झालं आपला हरभरा, त्यानंतर तुम्हाला भाजीपाला दाखवला मी उन्हाळ्याचा. त्यानंतर आता आपण जाऊयात गहू कशा प्रकारे झालेला आहे तर, तर चला. आणि गहू बघायचा आहे ना, बघायचा आहे बघायचा आहे तर बघा, हा आहे आपल्या शेतातला गहू. ज्यावेळी आपण व्हिडिओ बनवला होता त्यावेळी खूप लहानसा असा हा गहू होता. खूप दिवसापासून म्हणजे आपण व्हिडिओ बनवला नाही आणि बघू शकता तुम्ही किती छान असा आपला गहू झालेला आहे. इथून आपण पाणी सोडलं होतं म्हणून हे लाईन आहे, ही लाईन आपण पुढेपर्यंत नेलेली आहे, म्हणून यामध्ये थोडासा आपल्याला गहू बघायला भेटणार नाही. ही इकडनं आपल्या लाईन होत्या पाणी भरण्याच्या गव्हाला. आणि बघू शकता तुम्ही किती भारी असा आपला गहू झालेला आहे. आणि आता फक्त पाच ते सहा दिवसांमध्ये हा पूर्ण गहू अशा प्रकारे सुकून जाईल. सांगायचं म्हटलं मित्रांनो तर काय सांगावं मला असं कळत नाही, कारण की म्हणजे कधी विचार नाही केला होता की आपण शेती करू आणि पहिल्या वर्षी म्हणजे अशा प्रकारचा आपल्याला बघायला भेटेल वाटलंच नव्हतं कधी. काहीच आम्हाला औषधे माहीत नाही, काही माहीत नाही. ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलं मला शेतीचा श माहीत नव्हता, पण म्हणजे ह्या शेतीमुळे आम्हाला खूप काही असं शिकायला भेटलं आणि खरं कष्ट काय असते ते कळलं. म्हणजे प्रत्येकाने करायला पाहिजे. जे लोक शेतकऱ्याला नावं ठेवतात, शेतकरी कुठं तो समाजात फिरायला गेला त्याला काय करतो तू शेती, शेतकरी आहे त्याला म्हणजे एकदम असं तुच्छ लेखलं जाते, पण आज तो आहे तर पोटं भरले जात आहेत. म्हणजे मला पण असं वाटत होतं की शेतकरी म्हणजे काय असतं बुवा, काही एवढं विशेष नसतं, जो शिकलेला नसतो तो शेती करतो. पण चुकलेली गोष्ट आहे, चुकीची आहे, खूप चुकीची आहे. खरा अनुभव तर त्यालाच असतो शेतकऱ्याला. प्रत्येक गोष्ट विचारणार, प्रत्येक गोष्ट खूप काही असं चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करेल. बिना स्वार्थावाला मान मनुष्य असतो तो, बिना स्वार्थी, निस्वार्थ, कधीच तो स्वतः स्वतः स्वार्थ बघत नाही. तुम्ही त्याला काही सल्ला विचारला तर तुम्हाला योग्य सल्ला देईल, नाही तर खूप काही म्हणजे असे लोक आहेत पैसे कमवणारे, स्वतःला खूप ग्रेट समजणारे. जर तुम्ही एखाद्याने त्याला काही सल्ला विचारला तर तो त्याला कधी बी विरुद्ध असा सल्ला देईल की आपल्याला आनंद भेटेल बघायला, ह्याला काही लॉस झाला काय झाला तर. पण शेतकरी कधीच कोणाचं नुकसान होईल असं वागत नाही, कधी कोणाला वाईट सल्ला देत नाही. खरा राजा शेतकरी राजा. तर गव्हाला आम्ही कशा प्रकारे ट्रीटमेंट केलेली आहे, सो याला ज्यावेळी आपण पेरणी केली त्यावेळी काहीच नाही. त्यानंतर आपण पाणी योग्य प्रकारे दिलेलं आहे. त्यानंतर युरिया दिला होता, लहान थोडा मध्यम साईजचा असताना आपण त्याला युरिया दिला होता. त्यानंतर मोठा झाला. आणि गाईस तसं म्हणायला गेलं तर आपला आहे ना हा नाईन्टी पर्सेंट असा ऑर्गेनिक गहू आहे. ऑर्गेनिक म्हणजे खूप साऱ्या म्हणजे शेतांमध्ये युरिया मारतात नुसता गव्हाला युरिया, जितका युरिया तितका गहू जास्त वाढतो. पण आपण हा गहू फक्त आपल्या घरासारखी होईल आणि जर काही जास्त झाला तर थोडा बाहेर जाऊ देऊ, बस याच इंटेन्शनने आपण हा गहू पेरला होता की गहू चांगल्या प्रकारे खायला पाहिजे, नाहीतर खूप सारे म्हणजे शेतकरी युरिया मारतात, जास्त युरिया, जास्त युरियाने काहीच फायदा पडत नाही, जसा होईल तसा म्हटलं पण ऑर्गेनिक खाऊ. तर आपण याला अगोदर थोडा थोडा युरिया मारला होता. हा पूर्ण प्लॉट आहे दोन एकरचा, दोन एकरमध्ये आपण फक्त एक पिशवी मारली होती युरियाची. आणि त्यानंतर हा उंबीवर आला, त्या उंबीवर आल्यानंतर आपण याला नॅनो युरिया मारला होता, म्हणजे फवारा, ज्यामुळे जमीन सुद्धा खराब नाही होत आणि गव्हाला जितका लागेल तितकाच तो घेऊ शकेल. तसं गव्हाला जास्त प्रकारे आपण पाणीच दिलेलं आहे बस, बाकी दुसरं काहीही मटेरियल नाही. पण झाला की नाईन्टी पर्सेंट ऑर्गॅनिक. जास्त युरियाने मारला आहे, जास्त युरिया मारला तर गहू वाढेल, पण ज्या ज्या प्रकारचे घटक तयार व्हायला पाहिजे ते होणार नाही आणि तेच घटक आपल्या शरीराला योग्य असतात. ते नुसतं आपण गहू खाऊ, पोळी खाऊ, पण काय फायद्याची ज्यामध्ये घटकच नाही आहेत, तर ते शरीराला जे पाहिजे गुणधर्म ते भेटणार नाही, तर काय फायद्याचं. सो जास्त पीक घेण्यासाठी वापरलं जातात युरिया वगैरे, कारण की तुम्हाला सुद्धा माहिती आहे शेतकऱ्यांना जर मार्केटमध्ये काही भाव, मार्केटमध्ये अशी वस्तू ठेवू द्यात तर भाव कसा असतो तर खूप कमी असतो. ज्यावेळी शेतकऱ्याचा माल मार्केटमध्ये आला त्याच वेळी भाव कमी केले जातात. मग शेतकऱ्याने काय करायला पाहिजे, आता पूर्ण शेतामध्ये दोन एकरमध्ये बियाणं वगैरे सर्व खर्च धरून सन दहा ते पंधरा हजार रुपये येतात आणि कष्ट वगैरे करून समजा त्याला भावच भेटत नसणार, खूप कमी भाव भेटत असेल तर तो काय करेल.
म्हणजे तुम्हाला उदाहरण सांगायला म्हटलं तर दूध आपण काढतो आणि ओरिजिनल दूध दिलं तर काय फायदा, जर त्याचा भावच तीस रुपये पस्तीस रुपये येतात, मग त्यामध्ये पाणीच टाकून सण विकलेलं बरं ना. त्याच प्रकारे गव्हाचं सुद्धा म्हणजे शेतकरी अशा प्रकारे करतात, जर त्याला योग्य भाव भेटला त्याला काही गरज नाही काही जास्त उत्पन्न यायला पाहिजे बस. पण आता आपली सरकार अशी आहे, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही भेटत तर काय करणार आहे. मोठं शेत होतं गव्हाचं, तर अशा प्रकारे गहू असतो आणि गव्हाला काटून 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 अशा प्रकारे असे गरे लावले जातात. आणि हे सर्व गरे जे जमा असतात ते जमा जमा गरे असं एका ठिकाणी पूर्ण बुदली लावली जाते आणि तिथं मशीन येईल आणि त्या मशीनच्या ह्याच्यात ते काटले जातात. तर आपला हरभरा पण तशाच प्रकारे सगळा काटला जाईल, एका ठिकाणी जमा होईल आणि जमा होऊन जे मशीन येईल त्या मशीनमध्ये टाकून सण एका ठिकाणी कूट, एका ठिकाणी हरभरा. त्याच प्रकारे गव्हाचं सुद्धा असते, एका ठिकाणी कूट, एका ठिकाणी गहू जमा होईल. आणि आपण आलोय आता झोपडीमध्ये आणि केसांचं उल्या बघू शकतो तुम्ही टोपी असल्यामुळे. सो इथून खूप भारी असा व्ह्यू दिसतो बघा शेताचा, वरतून झोपडीतून पूर्ण शेत दिसते, बाजूचा परिसर दिसतो, बाजूचं शेत दिसते. आपलं मागचं सुद्धा जे मका लावला होता आपण मागे, तो तर आपण आवारा सोडून दिलेला आहे सध्या, कारण की काही हरभरामध्ये मका जो होता त्याला फक्त लहान लहान असे कणसं लागले, तोपर्यंत त्यांनी डुकरांनी त्याला खायला सुरुवात केली. तर मागे किती त्रास देतील, इतके आपण मेहनत जर करू तर त्यावरती आपल्याला काहीच भेटणार नाही, तर काय फायदा. म्हटलं चला सोडा त्याला. जेवणामध्ये आहे साबुदाणा आणि त्यानंतर हे टरबूज.
फराळ वगैरे झाल्यानंतर निवांत अशी झोप झालेली आहे. तर खूप वेळानंतर गाईज मी ही क्लिप शूट करतोय, कारण की जसं जेवण वगैरे झालं तसं मोबाईलला चार्जिंग नव्हती, सो चार्जिंग वगैरे केली आणि आता क्लिप करतोय. डायरेक्ट झोप लागून गेली होती, कारण गाईज वाटताना इतकं ऊन वाटते, पण बाकी बघू शकता तुम्ही अशा झा काड्या आहे, काड्यांमध्ये असे पाला वगैरे लावलेला झाडांचा. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता किती सावली डायरेक्ट बाहेर किती ऊन आणि मध्ये सावली बघा इकडनं पण. तर इतका असा थंडावा वाटतोय ना, खरंच इतकी भारी झोप झाली. घरी सुद्धा होत नाही अशी एसी मध्ये लावून पंखा लावून का जे म्हणतील तुम्ही त्यामध्ये तशी झोप होत नाही, तशी इतकी नेचरमध्ये इतकी भारी अशी झोप झालेली आहे. मस्त बाहेर ऊन आणि आतमध्ये मस्त गारवा असं वाटतोय. सो चला, उमेद करतो तुम्हाला आपला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आणि आपण ज्या दिवशी आता हरभरा वगैरे काटला जाईल, त्यानंतर गहू वगैरे काटला जाईल, त्यानंतर थ्रेशर मशीनमध्ये जितकं निघेल त्यानंतर तो किती निघतो काय निघतो. खरंच एकरीला हरभरा आहे तो सात क्विंटल सात आठ क्विंटल काहीतरी एव्हरेज आहे हरभऱ्याचा, तो खरंच निघतो का, गव्हाचा जो एव्हरेज आहे तो खरंच निघतो का, तर बघूया आपण किती निघतो काय निघतो. तर त्या दिवशी सुद्धा मी ब्लॉग व्हिडिओ बनवेल. सो चला आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया अशा नवीन नवीन ब्लॉग व्हिडिओसह. तोपर्यंत जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय खानदेश, हर हर महादेव.